भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. जत येथील सुप्रसिद्ध मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स आपल्या पाल्यासाठी घेऊन येत आहेत दर्जेदार व अनोख्या ऑफरची बरसात. सुंदरम, क्लासमेट, गुडलक या कंपनीच्या एक डझन वहीसोबत एक वही फ्री व दहा टक्के डिस्काउंटची शैक्षणिक ऑफर. तसेच नववी ते बारावी वर्गाचे नवीन सिलेबस पुस्तके होलसेल दरात मिळतील. तसेच सर्व शैक्षणिक व शालेय साहित्य एकाच छताखाली खरेदी करा व भव्य अशा डिस्काउंटचे साक्षीदार बना. आमचा पत्ता: मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रा राजू के गुप्ताज. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शून्य तीन अडतीस शून्य दोन, अठ्ठ्याण्णव तेवीस अठरा शून्य दोन सहासष्ट. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. मिरजेत श्री नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र मिरज येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. पुंगनूर खिलार, म्हैसूर खिलार या जातीच्या बैलांच्या गायीचे पूजन करून प्रसाद वाटप करण्यात आला. आज महाराष्ट्रीयन बेंदूर सण मिरज येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र मिरज येथे पुंगणूर खिलार, म्हैसूर खिलार या जातीच्या गायी, बैल तसेच वासरांना सजवून त्याचे पूजन करण्यात आले. शैलेशदादा देशपांडे यांनी श्री नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र मिरज या ठिकाणी पुंगणूर खिलार, म्हैसूर खिलार या जातीच्या गायी बैलांचे जतन केले असून त्यांची पैदास केली जाते. आज ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, संजय बापू मेंढे, करण जामदार, विष्णू पाटील, सचिन जाधव यांच्यासह मान्यवरांनी या ठिकाणी भेट देऊन गोधनाचे पूजन केले. शेतकऱ्यांच्यासाठी आजचा दिवस उत्सवाचा दिवस असतो. बैलांची आकर्षक सजावट करून त्यांची मिरवणूक काढली जाते. त्यांचे मनोभावे पूजन करून बैल आणि शेतकऱ्याचे अतूट नाते जपले जाते. या बेंदूर सणाच्या सर्व शेतकरी बांधवांना शैलेशदादा देशपांडे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
परंपरेला अनुसरून दरवर्षी येणारा महाराष्ट्रीयन बेंदूर अर्थात बैलपोळा सण आमच्या श्री नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र या गोशाळेतर्फे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात येतो. तसेच यावर्षी या पद्धतीने अतिशय उत्साहाने आपण हा सण साजरा करतोय. आमच्या गोशाळेमध्ये खिलार जातीचे, पुंगनूर जातीचे, म्हैसूर खिलारमध्ये अति जातीवंत गायी आणि वासरे आणि बैल आहेत. तसेच अ, तीन फेऱ्याच्या मैदानासाठी पळणारे खास शर्यतीचे बैल देखील या ठिकाणी आमच्याकडे आहेत आणि त्यांची उत्तम निगा देखभाल केली जाते आणि खास त्यांच्या अ, ऋणाची जाण स्मरण वर्षातला त्यांचा हक्काचा दिवस म्हणून आज या ठिकाणी आपण हा बैलपोळा साजरा करतो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.